वर्षभर आपण बाप्पाची आतुरतेने वाट बघत असतो आणि लाडक्या बाबाचा आज आगमन अनेक गणेश भक्तांकडून मोठ्या जल्लोषात बाप्पाचं घरी मूर्तीही स्थापना करत आहे. त्याचबरोबर आपण नाशिक शहरातल्या अनेक कलावंत असेल, वकील क्षेत्रात असेल, विविध क्षेत्रांच्या मान्यवरांचा घरी जाऊन आपण न्यूज वर्ल्ड मराठीच्या माध्यमातून त्यांची आपण मुलाखत घेत असतो. असेच एक व्यक्तिमत्व माझ्याबरोबर आहे. राज्यपालाच्या हस्ते त्यांना पुरस्कार देखील मिळालेला आहे आणि आपल्यावर आता जुळ ॲडव्होकेट श्रद्धा कासुर्डे आपण त्यांच्या निवासस्थानी आलो. मॅडम, प्रथम नमस्कार.
नमस्ते.
दरवर्षीप्रमाणे आपला बाप्पाचा देखावा हा लक्ष वेधून ठरून असतो. यंदाही द्या आपण बाप्पाचं आगमन स्थापन केलेली मूर्ती, बाप्पाकडे आपण काय साकडं घालणार?
सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना मी मनापासून शुभेच्छा देते आणि माझं मला फार आनंद वाटला की आज गणपती घरी आले. एक घरामधलं वातावरण चेंज झालं, एक मानसिक समाधान जे म्हणतो किंवा देवाप्रती जी असलेली भावना जी आहे ती एक व्यक्त करणे किंवा एक फॅमिलीला टाईम देण्याचा हा उत्सव जो आहे तो आहे. आणि दुसरं जर तुम्ही म्हणाल साकडं काय घालाल, तर मी गणरायाकडे एवढंच साकडं घालेल की शेतकऱ्यांना जे आहे सुखाचे दिवस येवो आणि सर्वांना सुखा समाधानात ठेवो.
मॅडम, खरं तर आपण वकील आहात आणि दहा दिवसाचा हा उत्सव खूप जल्लोषात असतो. अनेक आपण बघतो की विसर्जन दिवशी गणरायाचं ज्या ज्या पद्धतीने विटंबना होते, एक आपण वकील आहात, कायद्याचे आपण तज्ज्ञ आहात, काय वाटतं आपण एक आपल्या माध्यमातून आपण काय आवाहन करणार?
मी सर्वांना हेच आवाहन करेल की आपण खरोखर गणेश जे आहे गणपतींना जेवढ्या आदराने घरी आणतो त्याच आदराने जे आहे विसर्जनाच्या दिवशीही आपण काळजी घेणं गरजेचं आहे. एअर पोल्युशन टाळणं गरजेचं आहे, नॉईज पोल्युशन टाळणं गरजेचं आहे. डी जे जे इतक्या जोरात डे डेन्सिटीने, इतक्या हाय डेन्सिटीने जे स्पीकर डी जे नॉईस होतो तर त्या नॉईसची कुठेतरी डेन्सिटी कमी करणं गरजेचं आहे. बऱ्याच आपण घटना ऐकतो की त्या नॉईसमुळे अनेकांना त्रास होतो आणि हार्ट अटॅकसारख्या अशा अनेक दुर्घटनांना आपण सामोरं गेलो किंवा आपण बघितलं आहे. तर ह्या गोष्टी टाळणं फार गरजेचं आहे. तसंच गणपतीला जे आहे विसर्जनाच्या दिवशी पाण्यात फेकून वगैरे देऊ नका. प्रशासनाने खूप छान पद्धतीने अशी सुविधा जी आहे आपली महानगरपालिकेने केलेली असते, तर प्रशासनाकडे ते गणपती जे आहे तुम्ही त्यांना द्या की जेणेकरून ते त्याचं व्यवस्थित संगोपन किंवा त्याला व्यवस्थित ठिकाणी ठेवू शकतात, जेणेकरून त्यांची विटंबना ही टाळ टळेल.
आपण आता त्यांच्याशी विविध विषयांवर संवाद साधलेला आहे. marathi news world प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.